छत्रपती रंगभवन चौकातून सात रस्त्याकडे येणाऱ्या रस्त्यावर नाना नानी बागेच्या जवळ एका डंपरने जोराची धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. एम एच तेरा डी जी अडुसष्ट छप्पन्न या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातात ठार झालेल्या होंडा डिओ एम एच तेरा सी डब्ल्यू सदतीस एकोणसत्तर हे वाहन होते. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असे या अपघातात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघात झाल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचे पाहायला मिळाले. अपघातस्थळी तातडीने पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्त डंपर ताब्यात घेतले आहे. या रस्त्यावर अलीकडे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. अपघात घडलेल्या ठिकाणाहून थोड्याशा अंतरावर चहाचे कॅन्टीन आहे, आईस्क्रीम पार्लर आहे, वडापावचे दुकाने आहेत. त्यामुळे रस्त्यावरच नागरिक वाहने पार्क करतात. त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक जाम होते आणि अशा अपघाताच्या घटना घडतात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष करून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्याच पक्षातील माजी नगरसेवकांनी दुसऱ्याच इच्छुकाला पाठिंबा पत्र देण्याचा घाट घातला. एकीकडे आपल्या नेत्याची पाठ त्यांचेच कार्यकर्ते सोडत असताना दुसरीकडे मात्र एका कट्टर समर्थकाने माझा नेता पॉवरफुल हॅट्रिक आमदार सुभाष बापू देशमुख असे स्टेटस ठेवून अनेक कार्यकर्त्यांना चपराक लगावली आहे. मागील दोन विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून सुभाष देशमुख हे मतदारसंघातून निवडून आले आहेत. आजपर्यंत या मतदारसंघात काँग्रेस पक्षाला जमले नाही अशी विकास कामे सुभाष देशमुख यांनी केली आहेत. हद्दवाढ भागातील नगरसेवकांना मोठ्या प्रमाणात विकास निधी देत आजपर्यंतचा हद्दवाढ भागाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढला. असे असताना याच हद्दवाढ भागातील भाजपचे नगरसेवक आज सुभाष देशमुख यांच्याऐवजी दुसऱ्या इच्छुक असणाऱ्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचे काम करत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कारकल येथील श्री श्रीशैल अण्णाराव बिराजदार यांच्या सृष्टी किराणा दुकानाला वीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री अचानक आग लागून किराणा दुकानातील किराणा आणि भुसार साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे नुकसान झाले आहे. श्रीशैल अण्णाराव बिराजदार हा गावातील एक गरीब कुटुंबातील व्यक्ती असून त्यांच्या गावात गेल्या दोन वर्षभरापूर्वीच किराणा आणि भुसार साहित्य पुरवण्याचा व्यवसाय ते करत होते. अचानक लागलेल्या आगीत किराणा दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. या अचानक लागलेल्या आगीमध्ये त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अंदाजे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आगीचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. किराणा दुकानाला लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे.
काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांचे नातू उद्योगपती शिखर पहारिया हे गणेशोत्सवादरम्यान सोलापुरात येऊन गेले. त्यांनी अनेक गणेश मंडळांना भेटी दिल्या. त्यानंतर शहर मध्य या मतदारसंघातून त्यांना प्रेझेंट करण्यात येत असल्याच्या बातम्या लागल्या. शहर मध्यचा काँग्रेस पक्षातर्फे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांची चर्चा सुरू झाली. त्यानंतर निश्चितच काँग्रेस पक्षातील इच्छुकांमध्ये नाराजीचा सूर ऐकण्यास मिळाला. एकूणच मध्यबाबत सुरू झालेली चर्चा आणि येत असलेल्या बातम्या यानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी स्वतः काँग्रेसचे सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला यांच्यामार्फत स्पष्टीकरण दिले आहे. सोलापुरातून काँग्रेस पक्षाची विधानसभेची उमेदवारी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनाच देण्यात येईल. शिखर पहारिया गणपती दर्शनासाठी आले होते, त्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. सुशीलकुमार शिंदे यांचे नातू शिखर पहारिया हे विधानसभेला इच्छुक आहेत, त्यांना उमेदवारी मिळणार असल्याबाबत सोलापूर शहरात चर्चा सुरू आहे. काही जण आणि काही मीडियाद्वारे अनेक समज गैरसमज पसरवून संभ्रम निर्माण करण्यात येत आहेत. शिखर पहारिया हे आपले आजोबा सुशीलकुमार शिंदे यांच्या फार्म हाऊस येथे प्रतिष्ठापना केलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी सोलापूरला आले होते. काही कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर ते काही मंडळांना त्यांनी भेटी दिल्या होत्या. मंडळांच्या भेटीचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. त्यांनीही मी विधानसभेला इच्छुक आहे असे कुठेही म्हटले नाही. ते मुंबईत त्यांच्या उद्योगात व्यस्त आहेत. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनाच उमेदवारी देण्यात येईल असे संकेत शिंदे परिवाराकडून दिले आहेत. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करण्यासाठी येत्या सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अक्कलकोट येथे अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर एम एस सी बी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. यावेळी सुनील बंडगर, दत्तात्रय माडकर, सुभाष पुजारी, स्वामीराव घोडके, अप्पू चेंडके, भुताळी वागदरी, विष्णू ठेंगले, हनुमंत बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, संतोष फुलारे उपस्थित होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर येथे पाच धनगर समाज बांधव आमरण उपोषणास बसले आहेत, पण सरकार यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसून येत नाही.
धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करू नये यासाठी पंचवीस आमदार, चार खासदार मिळून सरकारकडे मागणी केली आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही सकल धनगर समाजाची मागणी आहे. तरी सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्या अनुषंगाने अक्कलकोट शहर व तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर एम एस सी बी चौकात आंदोलन करण्यात येणार आहे. तरी अक्कलकोट तालुका आणि शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे सकल धनगर समाज बांधव अक्कलकोट तालुक्याच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने अक्कलकोटच्या तहसीलदाराला आत्ताच आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून निवेदन दिले आणि गेल्या नऊ सप्टेंबरपासून पंढरपूर येथे सकल धनगर समाजच्या वतीने सहा धनगर समाज बांधव उपोषण करत आहे आणि पहिल्यांदा त्या सरकारचा पूर्ण तमाम धनगर समाजाच्या वतीने या सरकारचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. आणि गेल्या नऊ तारखेपासून आज त्या सहा जणांमध्ये दोन जणांचा प्रकृती चिंताजनक आहे, तरी हा दळबदरी सरकार आपला धनगर समाजाचा विचार करायला तयार नाहीये. त्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सोमवारी तेवीस सप्टेंबरला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चक्का जाम करायचं आहे आणि रास्ता रोको आंदोलन करायचं आहे. त्या निमित्ताने अक्कलकोट तालुक्यातील तमाम धनगर समाज बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही मोठ्या संख्येने येऊन या रास्ता रोको आंदोलनामध्ये सामील व्हावा आणि समाजाचा मान सन्मान वाढवावा आणि जे उपोषणाला बसलेले आपले समाज बांधव आहेत त्यांना मोठं पाठबळ देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी अक्कलकोट तालुक्यातील सकल धनगर समाज, कुणाचा जात भेद कुठला पक्ष पार्टी नाहीये आणि कुणाच्या नेतृत्वाखाली नाहीये, हे सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको.
सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा दिला होता. त्यावर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी माऊली पवार यांच्यावर सुपारीबाज असा आरोप केला. नकळत त्यांनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांवरही टीका केली. अमोल शिंदे यांच्या टीकेनंतर काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी अमोल शिंदे यांना फैलावर घेतले आहे. विनोद भोसले म्हणाले, आज एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी बोलताना आमच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले याबद्दल जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत आपल्या पहिल्याच भाषणात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचा उल्लेख करून त्यांचे उपोषण सरकारने तात्काळ थांबवले पाहिजे असे निक्षून सांगितले. याचाच अर्थ असा की त्यांच्या सर्व मागण्या या मान्य केल्या पाहिजेत. अमोल शिंदे यांनी विरोधी पक्षाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून लेखी लिहून आणावे हीच भूमिका मुळात हास्यास्पद आहे. सरकार महायुतीचे असताना हा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवण्यासाठी पाठपुरावा करायचा सोडून अशा प्रकारची मागणी करणे म्हणजे या गंभीर प्रश्नांविषयी राजकारण करणे असा याचा अर्थ होतो. समाजकारण आणि राजकारण काम करत असताना कोणीतरी कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत असतो याचा अर्थ ते पिलावळ असतात असे नव्हे. अमोल बापू, आपणही कोणाच्या तरी नेतृत्वाखाली काम करत आहात याचा अर्थ आपणही कोणाची पिलावळ आहात. ज्या पद्धतीने तुम्ही आमचे नेते सुशीलकुमार शिंदे यांचा उल्लेख केला ते पाहता आपल्याकडून अशी अपेक्षा नाही आणि आम्हाला खेद होतो, कारण आज जे आपण राजकारणात आता आहात त्याचा श्रीगणेशा या दोन्ही नेत्यांच्या आशीर्वादानेच झाला आहे हे आपण विसरता कामा नये. आपल्याला यांच्यामुळेच वेळोवेळी विविध पदांवर काम करण्याची संधी मिळावी हे वास्तव्य नाकारता येत नाही. केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी आपण अशा प्रकारचे वक्तव्य आमच्या नेत्यांच्या विरोधात करत आहात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मंद्रुप येथील मौलाना आझाद चौकात ईद ए मिलाद निमित्ताने सोनाई फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने भव्य दिव्य कव्वालीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांनी केले होते. कार्यक्रमाचे संयोजन ईद ए मिलादुन्नबी उत्सव मध्यवर्ती समिती मंद्रुप तसेच शान युवक संघटना मंद्रुप यांनी केले होते. मुंबईचे सुप्रसिद्ध कव्वाली सादरकर्ते हाजी सुलतान नाझा यांनी एकापेक्षा एक कव्वाली सादर केल्या. मंद्रुपसह पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या प्रेक्षकांची त्यांनी मने जिंकली. विशेषतः उडता सूरज ढलता जाए, झूम बराबर झूम शराबी या कव्वालीला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतले. सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णप्पा सतुवर, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, मंद्रुपच्या सरपंच अनिता कोरे, ग्रामपंचायत सदस्य तथा ईद ए मिलाद उत्सव कमिटीचे अध्यक्ष यासिन मकानदार, माजी पंचायत समिती सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, सूरज पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे, ग्रामपंचायत सदस्या रियाना शेख, मंद्रुप पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक राजू डांगे, निंबर्गीचे उपसरपंच पीरसाहेब हवालदार यांच्यासह मंद्रुप येथील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महापालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने गुणवंत शिक्षक तसेच उपक्रमशील शाळा पुरस्कार प्रतिवर्षाप्रमाणे देण्यात येत असून त्या अनुषंगाने हुतात्मा स्मृती मंदिर येथे पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुणवंत शिक्षक म्हणून अर्चना मनंकलगी, मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच, नीता कारंडे, दमाणी प्राथमिक विद्या मंदिर, अफरोज बागवान, मनपा उर्दू मुलांची शाळा क्रमांक तीन, सुलोचना मुनाळे जनता विद्यालय, यांचा उपक्रमशील शाळांमध्ये नुमा मराठी शाळा आणि मनपा मुलांची शाळा क्रमांक अठ्ठावीस या दोन शाळा यांना महापालिकेच्या वतीने आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. प्रारंभी प्रस्तावनेतून उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी पुरस्कार सोहळ्याची माहिती दिली. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी शिक्षकांनी आपली जबाबदारी ओळखून काम करावे असे आवाहन केले. याप्रसंगी मानसतज्ञ, समुपदेशक, करिअर मार्गदर्शक तज्ज्ञ मयुरेश डंके प्रमुख पाहुणे म्हणून कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, प्रशासनाधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंढे, मनीष बांगर, निलोफर सय्यद, रजनी राऊळ, सुरेश कासार आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्या संदर्भात दोष सिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने घेतलाय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात यंदा अत्यल्प पाऊस झाला आहे. सध्या तालुक्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. दुधनी, मैंदर्गी व अक्कलकोट नगर परिषद या शहराचा पाणीपुरवठा कुरनूर धरणावर अवलंबून आहे. त्यासाठी कुरनूर धरण शंभर टक्के भरून घेण्यात यावे व आठ के टी व्ही आर बंधारे देखील भरून घेण्यात यावेत असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व अधीक्षक अभियंता भीमा कालवा मंडळ सोलापूर यांच्याकडे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी निवेदन दिले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील मौजे सोहाळे येथे अकरा मायनर ते अंकुश जगताप शेतापर्यंत कॅनल पट्टीचे मुरमीकरण आजतागायत करण्यात आले नव्हते. त्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. यामुळे ग्रामस्थांनी सदरचे काम खासदार प्रणिती शिंदे यांना भेटून निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यानुसार खासदार प्रणिती शिंदे यांनी अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूर यांना याबाबत सूचना दिल्या होत्या. खासदार प्रणिती शिंदे यांच्या पाठपुराव्यामुळे मौजे सोहाळे येथे अकरा मायनर ते अंकुश जगताप शेतापर्यंत कॅनलपट्टीचे मुरुमीकरण करणे या कामास सुरुवात झाली आहे. तसेच कॅनलमधील गाळ काढण्याचे काम लवकरच होईल असे आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले. याबद्दल गावातील ग्रामस्थांनी खासदार प्रणिती शिंदे यांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस कायदा आणि संस्था आढावा बैठकीत जिल्हाधिकारी मार्गदर्शन करत होते. यावेळी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी संतोष पवार, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, पोलीस विभागाने लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्येही जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत चोखपणे राहील यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. लोकसभा निवडणूक कालावधीत जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी कॅश किंवा दारू जप्त करण्यात आली होती अशा ठिकाणी पोलीस विभागाने सुरक्षा अधिक चोख ठेवावी. तसेच वल्नरेबल आणि क्रिटिकल मतदान केंद्रावर योग्य सुरक्षा पुरवण्यासाठी संबंधित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्या समवेत पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करावी. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अनुषंगाने पोलीस प्रशासनाने नियोजन केलेले असून सर्व क्रिटिकल मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सुरक्षा व्यवस्था देण्यात येणार असल्याचेही सांगितले. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ग्रामीण पोलीस दल तयार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी दिली. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था तसेच वल्नरेबल आणि क्रिटिकल मतदान केंद्राच्या अनुषंगाने सर्व पोलीस अधिकारी, सेक्टर ऑफिसर यांचे प्रशिक्षण एकवीस सप्टेंबर रोजी ठेवण्यात येणार आहे. या प्रशिक्षणात सर्व संबंधित अधिकाऱ्यांना त्या अनुषंगाने सविस्तर प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राष्ट्रीय फेरीवाला धोरण दोन हजार नऊ नुसार केंद्र आणि राज्य सरकार पथविक्रेते व फेरीवाले यांच्यासाठी विविध उपक्रम राबवत असून त्या अनुषंगाने फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी निर्वाचित पथविक्रेता समिती स्थापन करायची असल्याने सोलापूर महानगरपालिकेकडून निवडणूक कार्यक्रम राबवण्यात आला होता. यामध्ये आठ जागांपैकी सात जागांवर बिनविरोध झालेले आहेत, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उमेदवार उपलब्ध न झाल्याने ही जागा रिक्त राहिली आहे. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार याप्रमाणे: सतीश दादाराव शिंदे, सादिक मेहमूद नदाफ, हिजबर खान, अजमुद्दीन पठाण, नूरजहान फरीद शेख दिव्यांग प्रतिनिधी, अनिता दशरथ कोळी, जावीद जब्बार सगरी, खाजाभाई मिरासाब करजगी. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी काम पाहिले. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण सहा हजार एकशे तेहतीस नोंदणीकृत फेरीवाले आहेत. निवडणूक प्रक्रिया बिनविरोध आणि कोणत्याही तक्रारीविना पार पाडल्याच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्व पथविक्रेत्यांचे अभिनंदन केले आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या शहर अभियान व्यवस्थापक उज्ज्वला गणेश उदगिरी, इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम हा सोलापूर महानगरपालिकेतील सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये पार पडला. याप्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी निवड झालेल्या पथविक्रेत्यांना प्रमाणपत्र प्रदान केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.